रामकृष्ण हरी. अध्यात्म आणि विज्ञान यांच्या समन्वयानं जगामध्ये शांतीचा संदेश देणारं एकमात्र विद्यापीठ ते म्हणजे विश्वधर्मी प्राध्यापक डॉक्टर विश्वनाथ दा कराड सरांनी साकारलेलं MIT हे विश्वविद्यापीठ. सरांच्या संकल्पनेतून साकारलेली विश्वशांती केंद्र आळंदी, माईर्स MIT Pune आणि समस्त गावकरी मंडळ रामेश्वर आयोजित संत श्री गोपाळबुवा महाराज अखंड हरिनाम सप्ताह श्रीरामकथेचा कार्यक्रम नुकताच पार पडला. तीच रामकथा आपल्या सर्वांसाठी आम्ही या चॅनलच्या माध्यमातून घेऊन आलो आहोत. श्रीरामकथेच्या आजच्या भागात पाहूयात पुत्रकामेष्ठी यज्ञाची कथा, याचबरोबर श्रावण बाळाची कथा. ही कथा सांगतायत हरिभक्तपरायण रामराव महाराज ढोक.
एक दिवस राजे वशिष्ठजीच्या आश्रमात आले, दर्शन घेतलं, बसले. उदास दिसल्यावर वशिष्ठ विचारतात, उदास क्यों राजन? बिनु बालक सुख कौने काजा. मुलगा नाही ना बाबा. धरेऊ धीर होई सुत चारी. वशिष्ठ सहज बोलले, चार होतील, चार. चार काय करावं लागेल महाराज? पुत्र कामेष्टी यज्ञ. किती खर्च येऊ द्या महाराज, ते नंतर बघू, पण त्याच्या आधी 3 स्वापदाची शिकार करावी लागेल. आजच जातो बाबा. निघाले राजे. 3 स्वापदाची शिकार करण्याच्या उद्देशानं जंगलात दिवसभर फिरले, पण पशु मिळाला नाही. सूर्य मावळला. विनमुख कसं जावं म्हणून एक तळं बघितलं पाण्याचं. तिथून थोड्या अंतरावर दाट पाल्याचा वृक्ष. अण्णा त्या वृक्षात लपून बसला राजा. उद्देश होता, इथे रात्रीचं पाणी प्यायला पशु मला अचूक मारता येईल. पण रात्रीचे 12 वाजले तरी त्या रात्री पाणी प्यायला पशु तळ्यावर आलं नाही. पण योग असा, आपल्या आंधळ्या मायबापाला कावडीमध्ये बसवून काशी यात्रेला निघालेला श्रावण. रामेश्वरजी, श्रावण मागच्या जन्मी पक्षाचं पिलू आहे, पुनर्जन्म त्याचा, पूर्वजन्म. जंगलाला आग लागली अण्णा, दाट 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 भोवतालून जंगल पेटत होतं, सगळी पाखरं जीव घेऊन पळत होते. याचे खरे मायबाप याला सोडून गेले, ते पिलू पडलं खाली झाडाहून, जंगल भोवतालून पेटलेलं, चिव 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 करतंय ते. ज्या पक्षाला पिलू नव्हतं ते जोडपं वरून चाललं होतं, त्यांना दया आली. खरे मायबाप तर गेले सोडून. ते पक्षी खाली उतरले, या पिलाला पंखाखाली धरलं हे दोन्ही पक्षी जळून भस्म झाले आणि पिलू वाचलं. तो पुढच्या जन्मी श्रावण झाला. ज्यांनी आश्रय दिला होता ते आंधळे मायबाप झाले. बापाचं नाव यज्ञदत्त आणि मातेचं नाव शूद्री माता. त्या आंधळ्या मायबापाला कावडीमध्ये बसून निघालेला श्रावण, एवढं प्रेम होतं अण्णा मायबापाचं. सायंकाळी तहान लागली पण रात्रीच्या 12पर्यंत सांगितलं नाही. विचार केला की लेकरू कुठं जाईल एवढ्या भयानक जंगलात पाण्याच्या शोधार्थ, पण पाण्या वाचून प्राण जाण्याची वेळ आली. नाईलाज झाला. अण्णा सांगितलं, श्रावणा पाण्या वाचून प्राण जातो बाळा रे, पाणी पाज. लटकवली कावड, निघाला श्रावण. तो तिथे आला जिथे राजा शिकार करण्यासाठी टपून बसले. पाणी बघितलं अण्णा, निर्धनाला धन प्राप्त झाल्यावर आनंद होतो, तेवढा आनंद श्रावणाला झाला. नाना गुडघ्या इतक्या पाण्यात गेला श्रावण. रात्री 12ची गोष्ट, घाई झाली होती म्हणून कमंडलू बुडवला घाईनं. मायबाप तहानलेले आहे. जसा कमंडलू बुडवला, भांड भरण्याचा आवाज झाला. लक्षवेधी बाण मारण्यात तरबेज राजा दशरथाच्या लक्षात आलं, पशु पाणी प्यायला आलं. अचूक बाण सुटला, सू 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 आवाज करीत श्रावणाच्या मर्मी लागला बाण. धप्प दिशी श्रावण खाली कोसळला. कमरेपासून अर्धा पाण्यात उलटा पडलेला श्रावण, वक्षस्थळामध्ये बाण फसला. तो डाव्या हातानं उपसण्याचा प्रयत्न करतो, उपसून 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 बाहेर फेकला. ते मोठी जखम झाली, छाती रक्तानं माखली, रक्त खाली उतरलं. पण कमंडलू आडवा झाला होता ना, अर्ध पाणी सांडलं होतं नाना, पण ते जखमी झालेलं लेकरू तहानलेल्या आंधळ्या मायबापासाठी राहिलेलं अर्ध भांड्यातलं पाणी मूठ आवळू आवळू भांड धरत होतं, पाय झटकत होतं, जखम झालेली होती. मनुष्यवाणीनं वरडून खाली कोसळल्यानं राजा दशरथाच्या लक्षात आलं, पशु नाही मानवाची हत्या आहे. अण्णा ही पूर्वी कविता होती. ते पहा, बऱ्याच लोकांनी सुरूही केली तिकडे. शर आला तो धावून आला काळ, विव्हळला श्रावण बाळ, हे आई ग दीर्घ फोडूनी हाक, तो पडला जाऊन झोक, येई राजाच्या श्रवणी करुणावाणी, हृदयाचे झाले पाणी. कडून चुकलं, मानवाची हत्या. राजे तिथपर्यंत आले, ते दृश्य पाहिलं. गोरापान श्रावण, काळा कुरळ्या जठा, वाकून नमस्कार दशरथाने केला. रात्री 12ची घटना. विचारलं, कोण रे बाळ? तुम्ही सांगा कोण?
मी अयोध्येचा राजा दशरथ ऐकून होतो महाराज मोठे पराक्रमी आहात म्हणे, देवाच्या राजाला इंद्राला मदत करता म्हणे युद्धात. आज काय पराक्रम गाजवलास राजा, एका आंधळ्या मायबापाचा आधार संपवला राजा. जन्म झालेल्याचा मृत्यू ठरलेला आहे, कदाचित विधिलिखित माझं मरण तुझ्या हातात असेल राजा, पण मी का रडतो मरताना एवढं ऐकून घे राजा. नैसर्गिक नियम आहे, मायबाप लेकराचे लळे पुरवतात, संगोपन करतात, कोडकौतुक करतात, ते माझ्या नशिबाला मिळालं नाही राजा, कारण माझे मायबाप आंधळे, दोघालाही दिसत नाही रे राजा. लेकरासारखे सांभाळले राजा मायबाप लेकरासारखे. सकाळी त्यांच्या आधी उठायचो, हाताला धरून देहधर्माला न्यायचो, कुठं खड्ड्यात पडतील काळजी घ्यायचो, त्यांना आंघोळा घालायचो, 5 घरं कोरडं पीठ मागायचो, भाकरी करून मायबापाला जेवू घालायचो, संध्याकाळचं जेवण अंथरून पांघरून, नंतर झोप लागेपर्यंत मायबापाचे पाय चेपायचो राजा, नंतर मी जेवायचो. एक दिवस रात्रीचे पाय चेपत होतो, माझी आंधळी माय, माझा आंधळा बाप मला म्हणाला, श्रावणा, काय आई काय बाबा, माणसाचा जन्म पुन्हा नाही म्हणतात. नाही आई, शेवटाची पाळी ही एक मनुष्य जन्म. आमची एक इच्छा आहे बेटा, या जन्मी या आंधळ्यांना काशीच्या विश्वनाथाचं दर्शन व्हावं. त्याच वेळेला निर्णय घेतला राजा, कावड केली, कावडीमध्ये आंधळे मायबाप बसवले आणि मजल दर मजल मजल दर मजल करीत काशी यात्रेला निघालो. राजा, एवढं प्रेम माझ्यावर, संध्याकाळपासून तहान लागले म्हणे आई बाप, पण कुठं जाईल लेकरू म्हणून सांगितलं नाही. प्राण जायची वेळ आली तेव्हा मला सांगितलं पाणी पाज. मम माता रे माय बाप तहानलेले, तरुखाली असेल बसले, कावड त्यांची घेऊन मी काशीला चाललो तीर्थयात्रे. राजा, माझा प्राण जातो यासाठी नाही रडत मी, पण आंधळे आहे, दोघाला दिसत नाही, तहानलेले आहे, इथून दिसतंय मला पाय घासून पाय घासून बिना पाण्याचे मायबाप मरतील राजा. विश्वनाथाचं दर्शन झालं नाही त्याचं दुःख नाही, माझा प्राण जातो याचं दुःख नाही, दुःख त्याचं आहे बिना पाण्यानं मायबाप मरतील. आताही मला वचन देत असेल राजा पाणी पाजायचं, सुखाने प्राण सोडतो. दशरथ राजा रडला, अण्णा चुकलं बाळा, तुझ्या मायबापाला पाणी मी पाजील, पण मला क्षमा कर. मी क्षमा केली राजा, मी क्षमा केली, पण मरताना सांगतो तुला, माझे आंधळे मायबाप तुला क्षमा करणार नाही. मरून पडलं लेकरू, मेलं.
ते कमंडल उचलला राजा, पाऊल खुणावरती आला. त्या पाऊल खुणाने तिथपर्यंत 50 फुटावर राजा उभा आहे. कावडीमध्ये आंधळे मायबाप बसलेले आहे, यांना दिसत नाही, राजा बोलत नाही. राजा का बोलत नाही? पाणी घ्या म्हणावं तर बदललेला आवाज ओळखल. तू कोण आहे? मला म्हणावं लागेल दशरथ राजा आहे. तू का पाणी घेऊन आला? आमचा श्रावण कुठे? काय उत्तर देऊ? म्हणून नुसता उभा आहे राजा. शेवटी माय जास्त हळवी असते अण्णा. आंधळ्या मायनं विषय काढला, किती वेळचं गेलं लेकरू पाण्याला. वाघाच्याही डरकाळ्या ऐकायला येतात, काही कमी जास्त तर नसेल झालं आपल्या बाळाचं. आंधळा बाप म्हणला, असं अभद्र कसं बोलतेस तू? कुठं चाललो आपण? काशीच्या विश्वनाथाच्याच भेटीला. कोण घेऊन चाललं? गुणाचं लेकरू, त्याच्या खांद्यावर आपली कावड आहे. मग असं मायबापाला सांभाळणारं गुणाचं लेकरू काशीचा विश्वनाथ सांभाळणार नाही का गं? मलाही तसंच वाटतं हो, माय आहे त्याची. पण खूप उशीर झाला म्हणून तसा तसा राजा रडत होता दशरथ. शेवटी तोल गेला, नाईलाज झाला आणि लक्षात आलं अण्णा, आता आपलं लेकरू जगात राहिलेलं नाही, म्हणून टाहो फोडला. श्रावणा, अपरात्री पाण्याला पाठवलं म्हणून रुसला का बेटा? आता नाही रे, आता नाही त्रास देणार. आता पाणी प्यायची इच्छा नाही, काशीच्या विश्वनाथाच्या दर्शनाची इच्छा नाही, एकच इच्छा आहे, आमचा आंधळ्याचा मायबाप, आमचा श्रावण मरायच्या वेळेला इथे असावा. श्रावणा श्रावणा, सगळे बळ एकवटून जेव्हा आक्रोश केला नाना, श्रावणा, झपाझप पावलं टाकत राजा पुढं आला. मायबाप पाणी घ्या. ओळखला बदललेला. कोण आहे तुम्ही? अरे पाणी घ्या म्हणणारा कोण आहे? मी अयोध्येचा राजा दशरथ. तू का पाणी घेऊन आला? आणावं लागलं. म्हणजे या भयानक जंगलात आमच्या निरपराध लेकरावर हिंस्त्र पशून हल्ला केला की काय राजा? नाही मायबाप, जंगलातल्या पशुला दया असते, त्याच्यापेक्षा खालच्या दर्जाचा पशु, निर्दयी पशु, अयोध्येचा पशु, त्या पशुचं नाव दशरथ आहे मायबाप, आणि त्या दशरथ नावाच्या पशुनं मारलं बाळ तुमचं. राजा, आमचा श्रावण मारला. अरे मायबापाच्या कंबरड्यात बुटा भरल्या लाता घालणारे लेकर जन्माला आले तरी राजा, श्रावण नात्यानं मुलगा होता राजा, पण आमचा आंधळ्याचा मायबाप होता. आमचा मायबाप मारला, आम्हाला अनाथ केलं आणि पुन्हा पाणी घेऊन आला. फेक ते पाणी, पाणी पिणार नाही, प्राणही ठेवणार नाही. पण लक्षात ठेव राजा, आम्ही आमच्या पुत्राच्या वियोगानं मरतो, तोही तुझ्या पुत्राच्या वियोगानं मरशील. आता आमचा श्रावण पाणी पाजायला नाही, मरायच्या वेळेला तुझं एकही पोर पाणी पाजणार नाही. आणि मरून पडले.
तिघाची एकत्र चिता रचली. नाना दहनविधीचा कार्यक्रम उरकला राजा दशरथाने आणि आले. अजून उजाडलं नाही, अंधार आहे रामेश्वरजी. आता हे नीट ऐका, मर्मा याच्यामध्ये. आल्या आल्या अंधारातच राजवाडा गाठला पहिला कैकईचा. आतून लावली कडी आणि राजा आईजवळ मुलगा रडतो असा रडू लागला. का रडता पतिदेव? जिवंत वापस आलो म्हणून. काय झालं? स्वतःला लेकरू होण्यासाठी गेलो कैकई, पण दुसऱ्याचं गोरं गोमटं एकुलतं एक मारून आलो. आणि ते लेकरू मेलं तेव्हा त्याचे मायबाप आंधळे पाय घासू घासू पाय घासू घासू बिना पाण्याचे मेले. नुसते मेले नाही, मला शाप देऊन मेले. तूही तुझ्या पुत्राच्या वियोगानं मरशील म्हणाले. हे फक्त कैकईजवळ सांगितलं अण्णा, कौशल्याजवळ नाही, सुमित्राजवळ नाही. म्हणून त्या दिवसापासून कैकई या गोष्टीचा अभ्यास करू लागली. माझ्या पतीला शाप आहे, पुत्राच्या वियोगानं मरशील. म्हणजे जसे श्रावण बाळ आधी मेल्यावर त्याचे मायबाप मेले असा शाप ना, मग माझेही पुत्र आधी मरतील आणि मग राजा दशरथ मरल. पुत्र जर मरण पावले तर माझ्या तरुण सुना विधवा नाही का होणार? शापच खरा करून दाखवायचा आहे ना. ज्याच्यावर जास्त प्रेम असेल त्या पुत्राला मी वनवासात हाकलून देईल. मग काय होईल? पुत्राच्या वियोगानं मरशील हा शाप खरा होईल. आम्ही दशरथ राजा मेल्यावर तिघी म्हाताऱ्याच आहो, विधवा झालं तरी चालेल, पण माझ्या चार तरुण सुनांचं कुंकू नाही पुसल्या जाऊ देणार. मग एक होईल ना. या कैकईला चंद्र सूर्य असेपर्यंत लोक शिव्या घालतील, मी चंद्र सूर्य असेपर्यंत समाजाच्या शिव्या खाईल, पण माझ्या तरुण सुना विधवा होऊ देणार नाही. म्हणून हेतू पुरस्कर वनवास आहे. मी कैकईच्या पार्टीनं बोलत नाही. एका एका पात्राचं स्वतंत्र चिंतन करा. आकाशाच्या उंचीचं पात्र आहे. आता विभांडकाचे पुत्र शृंग ऋषीद्वारा यज्ञाचं आयोजन केलं. अंतिम आहुति यज्ञ कुंड में डाली गई तो यज्ञ नारायण प्रकट हो गए. सबने जय जयकार किया.
बोलिए नारायण भगवान की जय.
यज्ञ नारायणाच्या हातात प्रसाद पात्र आहे. ते प्रसाद पात्र यज्ञनारायण वशिष्ठाच्या हातात दिलं. यज्ञ अंतर्धान पावले. वशिष्ठाने दशरथाच्या हातात दिलं. दशरथाने त्याचे तीन भाग केले. पहिला प्रसाद कौशल्येला, दुसरा सुमित्रेला, शेवटून दिला कैकईला. कैकई रुसली. कैकेयीच्या हातावरचा प्रसाद घारीनं झडपला. माय अंजनेच्या हातावर नेऊन सोडला. मग अंजनीच्या तपासाठी महारुद्र आले पोटी. येथे मारोतराव बाबाचा जन्म झाला.
बोलिए पवन सुत हनुमान की जय.
मग दोघींना अर्धा अर्धा प्रसाद कैकेयीला दिल्यामुळे कैकेयीला दोन पुत्र. या रामायणात कैकेयीला एक, सुमित्रेला दोन. सो अस्ति गरोदर तुझ्या कांता धर्मशास्त्र ऐसे डोहाळे पुसावे त्यांचे पुरवावे मनोरथ.
पुत्रकामेष्ठी यज्ञाची कथा आपण आजच्या भागातून पाहिली. भेटूयात नव्या कथेसह पुढच्या श्रीरामकथेत. तोपर्यंत नमस्कार.
पार्थ विनवी माधवासे विश्वरूप दाखवा, मनोनिया हरी धरी बिकट रूप ते धवा, थोर अनर्थ जाहला पंडुकुमर घाबरे, म्हणे पुनश्च भेटवा विभो स्वरूप गौजिरे. पुन्हा पहिल्यासारखा झाला. याला म्हणतात जैसा केला तैसा होय.